नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अनुभवाच्या गोष्टी दोनच लोक सांगतात, वयाने जास्त असलेली व लहान वयात वाईट दिवस अनुभवलेली. एकट्या सुईचा स्वभाव टोचणारा असतो, परंतु धागा सोबतीला आला की हाच स्वभाव बदलून एका दुसऱ्याला जोडणारा बनतो. आयुष्यात कमवायचं असेल तर हक्काची माणसं कमवा, कारण तुमच्या वाईट वेळेत ना तुमचं पद कामाला येतं ना पैसा, फक्त मदतीला येतात ती आपली माणसं. कारण तुम्ही कमवलेला पैसा तुमच्या गरजा किंवा आशा अपेक्षा पूर्ण करू शकतो. मात्र मानवी जीवनात सरते शेवटी सुखापेक्षा समाधान खूप महत्त्वाचं असतं आणि ते मानसिक आधारातूनच प्राप्त होत असतं. आणि तो आधार म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळी समजून घेणारा व्यक्तीच देत असतो, बाकी कुठलीच गोष्ट देऊ शकत नाही. म्हणून आयुष्यात एकतरी व्यक्ती अशी जरूर कमवा की तिच्याकडे व्यक्त होताना कसलाच विचार करावा लागणार नाही. थकलेल्या शरीराचं औषध कुठं पण मिळतं, मात्र थकलेल्या मनाला समजून घ्यायला कोणीच का तयार होत नसतं. दुसऱ्याच्या आयुष्यात काय सुरू आहे हे प्रत्येकाला जाणून घ्यायचं असतं, मात्र त्याच्या मनात काय संघर्ष सुरू आहे हे समजून घ्यायला कोणालाच वेळ नसतो. कोणाचं जीवन वाटतं तेवढं सोपं नसतं, म्हणून तर आहे त्या परिस्थितीत नेहमी सकारात्मक राहायचं असतं. देवाच्या हातात सर्व काही असतं, पण आपलं प्रयत्न प्रामाणिक असेल तर नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा देव नक्की आपल्याला झोळीत टाकत असतो. जे काही मिळवायचं असेल त्याच्यासाठी जीवापाड मेहनत करा. आपण ज्या परिस्थितीत आहोत त्या परिस्थितीत फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, आपलं कर्म चांगलं ठेवा, त्याचं फळ नक्कीच मिळतं. वपूंनी एक सुंदर विचार मांडला आहे. कोणत्याही वस्तूची किंमत ठरवता येते, पण श्वास आणि सहवास विकत घेता येत नाही. तुम्ही जेव्हा घरात असता तेव्हा तिथे आपली माणसं असतात, म्हणजेच आपण त्यांच्या सहवासात असतो. पण एखादी जीवाभावाची व्यक्ती आपल्यापासून दूर असेल तर तिच्यासोबत घालवलेल्या क्षणांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. कारण जसं वपुनी म्हटलं आहे की श्वास आणि सहवास विकत घेता येत नाही. सहवास हा अनेक नात्यांमध्ये असतो, जसं की पती पत्नीमधील सहवास, मित्रमैत्रिणींमधील सहवास, नातवंडांना लाभलेला आजी आजोबांचा सहवास आणि प्राण्यांचा सहवास, अशी कित्येक उदाहरणे आहेत. पती पत्नीमधील सहवास म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना हे नातं इतकं वेगळं आहे की दोघेही एकमेकांशिवाय अपूर्ण असतात. आपण जर विचार केला तर या नात्यामध्ये राग खूप कमी वेळ टिकतो. याचं कारण म्हणजे दोघांपैकी एक जर गप्प असला तरी कुठंतरी चुकल्यासारखं वाटतं. का तर सहवास. म्हणून वपू म्हणतात, कित्येकदा एकमेकाशी कडाडून भांडलो पण एकमेकांशिवाय नाही कुठंच रमलो.
दुसरं नातं म्हणजे आजी आजोबा आणि नातवंड. अनुभवाची भरगच्च शिदोरी ज्यांच्याजवळ असते ते म्हणजे आजी आजोबा. शाळेत जाताना हळूच थरथरत्या हाताने नातवांच्या किंवा नातीच्या हातावर दहा रुपये वीस रुपयाची नोट ठेवून खाऊ खा असं प्रेमाने सांगणारे. त्यांचा सहवास हा कितीही लाभला तरी कमीच असतो. मला आठवते, मी शाळेतून घरी आल्यावर गरम गरम वरण भात देणारी व शाळेत पहिल्या दिवशी बटाट्याची भजी तळणारी माझी आजी. या सुखाला तोडच नाही. या प्रेमाची सहवासाची मोजणी होऊच शकत नाही. फक्त ते सुख अनुभवणं म्हणजे पर्वणीच असते. म्हणून वपू म्हणतात, नभातल्या चांदण्या मोजत बसायच्या नसतात, आपल्यावर त्यांचं छत आहे ह्या आनंदात विहार करायचा असतो. पार्टनरमधील एक ओळ आहे, लक्षात ठेवा, तुला मी हवा आहे म्हणून मला तू हवा आहेस. हे नातं म्हणजे मैत्रीचं, जिथे सुख दुःख अगदी हक्काने व्यक्त करता येतं. मैत्रीची अनेक उदाहरणे देता येतील, जसं की दोस्ती तुटायची नाही म्हणजे अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची मैत्री. मैत्रीमध्ये जेव्हा सहवास वाढतो तेव्हा ती अधिक घट्ट होते. तिथे व्यवहार नसतो, असतं फक्त प्रेम. तुम्हाला माहीत आहे, प्राण्यांना बोलता येत नाही, पण तरीही त्यांना स्पर्शाची भाषा चांगली समजते. घरातली एखादी व्यक्ती लवकर आली नसेल तर तो मुका जीव दाराशी वाट बघत बसलेला असतो, कारण त्यांना देखील त्या सहवासाची, प्रेमाची सवय झालेली असते. हा सहवास खरंच लाख मोलाचा असतो. शेवटी काय तर सहवासाने नाती बहरतात, तर प्रेमाचं शिंपण पडलं की ते टवटवीत होतात. जसं आपण नवीन रोप आणतो, त्यात जसं खत लावतो, सूर्यप्रकाश लावतो, तसंच पाणी देखील लावतो. कारण वेळच्या वेळी पाणी घातलं नाही तर झाड सुकतं, कोमेजतं. तसंच नात्यात संवाद, सहवास आणि ओढ नसेल तर ते नातं देखील सुकून जातं. म्हणून ही त्रिसूत्री कायम लक्षात ठेवली पाहिजे. जगातील सर्वोत्तम आनंद म्हणजे दुसऱ्यांना आनंद देणं. आपलं जीवन हे आपल्या विचारांवर आधारित आहे. सतत प्रयत्न करत राहा, कारण यश आपल्यापासून दूर नाही. ज्या ठिकाणी आशा आहे त्या ठिकाणी अंधारही असू शकत नाही. तेव्हा जीवनामध्ये नेहमी आशादायी राहा. आपण जेव्हा इतरांचा विचार करतो तेव्हा आपले जीवन अधिक सुंदर होतं, कारण इतरांचा चांगला विचार करण्याने तुमच्या आयुष्यातही चांगल्याच गोष्टी घडत जातात. ज्याच्यावर देवाची कृपा असते त्याच्या जीवनात सर्व अडचणी निघून जातात. देवावर विश्वास ठेवा, कारण तो तुमच्या जीवनाचा सर्वोत्तम असा मार्गदर्शक आहे. देवाच्या प्रेमाची शक्ती अनमोल आहे, ती तुमच्या हृदयात असू द्या. जेव्हा तुम्ही एक पाऊल देवाकडे उचलता तेव्हा देव तुमच्याकडे शंभर पावले येत असतो.
देव तुमच्यावर जे काही लादतो ते तुमच्या भल्यासाठीच करत असतो. तेव्हा त्याला लादणं न म्हणता ते आनंदाने स्वीकारा आणि मनापासून मेहनत घ्या. देवाने दिलेली प्रत्येक गोष्ट एक उपहार आहे, ती स्वीकारा आणि त्याचे आभार माना. आशा आणि विश्वास असला की देव तुमच्यासोबत आहे. देवाचा मार्ग नेहमीच प्रेम आणि करुणेचा आहे. देव आपल्याला कधीच एकटा सोडत नाही, तेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवा. जेव्हा आपला मार्ग गडबडलेला असतो तेव्हा देवच आपल्याला योग्य दिशा दाखवत असतो. तेव्हा तो तुमचा चांगला मार्गदर्शक असतो. माणसाचं वागणं खूप महत्त्वाचं असतं, कारण तेच त्याच्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब असतं. तुमचं वागणं हे तुमचं आत्मचरित्र आहे. ते जितकं चांगलं तितकं तुमचं जीवन सुंदर. माणसाचं खरं सामर्थ्य त्याच्या वागण्यातून दिसून येतं, त्याच्या शब्दातून नाही. तेव्हा तुमचं वागणं चांगलं ठेवा. माणसाचं वागणं त्याच्या विचारावर आणि आस्थांवर आधारित असतं, म्हणून विचारांमध्ये शुद्धता आणि प्रेम ठेवा. जेव्हा माणूस दुसऱ्याच्या दुःखात सामील होतो तेव्हा त्याचं वागणं खऱ्या माणुसकीचं प्रतीक ठरतं. माणसाच्या वागण्यावरूनच त्याच्या आंतरिक सौंदर्याची आणि संस्काराची कल्पनाही मिळते. माणसाचं वागणं हे त्याच्या जीवनावर आणि इतरांवर प्रभाव टाकणारं असतं. तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व उठावदार बनवण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुमची समाजामध्ये एक वेगळीच प्रतिमा तयार होईल. आपले जीवन आनंदात जगायचं. वेळ मिळत नाही म्हणून आपले शौक का सोडायचे? वेळ मिळेल तेव्हा ते जपायचे. मनात असलेली गोष्ट दाबून ठेवू नका, ती बोलून व्यक्त करा. मन मोकळं होतं. कोणत्याही गोष्टीची उणीव भासल्याखेरीज तिची खरी किंमत कळत नाही, तेव्हा त्या गोष्टी जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा सुंदर विचारांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.